सर्वसामान्य कार्यकर्त्याचा भव्य वाढदिवस सोहळा. राजू दादा पवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये विशेष स्थान मिळवलेले राजू दादा पवार यांचा वाढदिवस सुरगाण्यात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आलाय. कोणताही राजकीय वारसा नसताना केवळ आपल्या कार्यकर्त्यांमधील लोकप्रियतेमुळे राजू दादा पवार यांच्या वाढदिवसाला हजारो कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विशेष प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी, ऋषिकेश पवार, नगरसेवक विजय कानडे, शिवसेना तालुका प्रमुख हरिभाऊ भोये, माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन भोये, नगराध्यक्ष भरत गंगाराम यांनी मंचावर राजूदादा यांचा सत्कार करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तालुकाध्यक्ष पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बनपाडा येथील कांदाशेड येथे आयोजित कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. राजूदादा अमर रहे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमात उपस्थित कार्यकर्त्यांनी जल्लोषात आणि एकात्मतेने आपला आनंद व्यक्त केला. कार्यक्रमात राजकीय, सामाजिक व ग्रामपंचायती पातळीवरील अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला. यामध्ये राजू पाटील अबोना, सोमनाथ सोनावणे, अनिल घोडेश्वर, मनोज वेडणे, खुशाल सोंजे, संदीप वाघ, युवराज लोखंडे, भास्कर आलवाड, मनोज सेजोळे, नामदेव भोये, सराड सरपंच विजय देशमुख, हट्टी उपसरपंच विजय दळवी, मोहपाडा उपसरपंच योगेश ठाकरे, मालगव्हाण सरपंच भगवत गवळी, माळेगाव सरपंच मनोज देशमुख, दिनेश चौधरी, सुरेश थवील, नामदेव पाडवी, निलेश करवंदे, पुंडलिक पवार, शिंदे सरपंच चदर भोये, उपसरपंच जयराम गायकवाड, चांदार राऊत, काशीनाथ गावित, सुनील गोतुर्णे, सुनील गवळी, सखाराम सहारे, अनिल बागुल, यशवंत चव्हाण, परसराम कामडी, दादाजी चव्हाण, अशोक गवळी, काशीनाथ वाघमारे, पुंडलिक खंबाईत, चिंतामण वारडे, भास्कर पवार, एकनाथ पवार, झोपळे सर, कृष्णा भोई, अंबादास खांडवी, कांतीलाल खांडवी, श्याम पवार, प्रकाश धूम, सागर चौधरी, देशमुख साहेब, सचिन कड, राकेश दळवी, राजू गवळी, प्रकाश धूम आदी मान्यवर उपस्थित होते. राजूदादा पवार यांना विविध क्षेत्रातून आलेल्या शुभेच्छा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रतिसादातून त्यांच्या सामाजिक व राजकीय योगदानाची स्पष्ट झलक दिसून आली. हा वाढदिवस सोहळा कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारा ठरलाय.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी व्यवस्थापक विजय कानडे, सुरगाणा.